नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आहे. लाडक्या बहिणीचा जो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, म्हणजेच जानेवारीचा हप्ता, हा आता बहिणींच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यासाठी तारीख ही फिक्स केलेली आहे. तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांचा निधी आता सरकारने मान्यता दिलेली आहे. आपले जे मंत्री आहेत, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी काय सांगितलं आहे ते आपण आज पाहणार आहोत. तर इथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तीन हजार सहाशे नव्वद कोटी रुपयांच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता देण्यात आलेली आहे. आणि त्यामुळेच इथे पहा, महत्त्वपूर्ण सूचना आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ हस्तांतरण होणार आहे. म्हणजेच सव्वीस जानेवारीपर्यंत तो काही नवीन वर्षाचा हप्ता आहे, जानेवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो तुम्हाला जमा होणार आहे. आता थोड्याच दिवसात महिलांच्या खात्यामध्ये हा हप्ता येण्यास सुरुवात होईल. तर बहिणींनो, काळजी करू नका.